नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, सकाळ सकाळ निघालेलो आहे मच्छीला भाऊच्या धक्क्यावर आणि तिकडे कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी वगैरे आहे ना, तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बाकी स्टॉप नाही घ्यायचा आता व्हिडिओमध्ये, कारण मागच्या वर्षी गणपतीच्या नंतर बराच स्टॉप पडलेला आणि तो मला आता घ्यायचा नाही आहे. थोड्या दिवसांनी देवीच्या सुद्धा आपल्या व्हिडिओ येतील. जसं जसं मला जमेल ना व्हिडिओ टाकायला तसं मी प्रयत्न करणार आहे, कारण तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचवायचा आहे, हा एक माझा मोटिव्ह आहे आणि <clears throat> तो पूर्ण करायचा आहे. तर असं चला, सकाळचे वाजले आहेत पाच आणि आता निघतोय घाटकोपरवरनं सँडहर्स्ट रोडला आणि तिकडनं पंधरा ते वीस मिनिटाची काहीतरी वॉकिंग आहे आणि डायरेक्ट आपण पोचतोय भाऊच्या धक्क्यावर. ही सगळी मच्छी चाललेली आहे विकायला वेगवेगळ्या ठिकाणी. हे बघा, मोठमोठी पासनं छो छोटीपर्यंत, मोठ्यापासनं छोटीपर्यंत मच्छी आहे. सुरमई बघा, सगळीकडे मासे मासे आणि माणसे.
प्रत्येक बोटीमध्ये मच्छी आणि मच्छी आणि मच्छीच दिसते. आणि इकडे बघा मच्छी बघा कशी वरती आणतात ती बोटीत ना. आणि बघा इथं किती साऱ्या बोट आहेत बघा. मी सुद्धा इकडे मच्छी घेतली. चला मच्छी वगैरे घेऊन झालेली आहे. आणि सगळे बघा इकडे मच्छी आणि सगळी मिक्स आहे. राणी मासा घेतलाय, परत बांगडा घेतलाय आणि फुल घेतलाय आपली. तर अशी मच्छी खायला मिळेल या अर्थाने अशी मच्छी घेतली, थोडी थोडी घेतली. पण चला आता घरी जाऊन मस्तपैकी शिजवूया वगैरे आणि खाऊया. तर इकडे येऊन मच्छी घ्यायला ना एक वेगळाच अनुभव तुम्हाला पाहायला मिळतो. पहिली गोष्ट बार्गेनिंग आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला मच्छी पाहायला मिळते. तर चला आता घरी जाऊया आणि मस्तपैकी शिजवूया.